नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी पनवेल महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर उभा आहे. प्रशासकीय मुख्यालय आहे आणि सर्वांना माहिती आहे, याच्या बाजूलाच नगर परिषद होती, नगर परिषदेचं मुख्यालय होते पनवेल नगर परिषद आणि ते महानगरपालिका मुख्यालय आहे. तर आजच्या बातमी बनवण्याचा मुख्य उद्दिष्ट असं आहे की जर पनवेलकरांनो तुम्ही मटण खात असाल, म्हणजे जे तासमिक आहार घेतात, जे मटण मांसाहार घेतात, त्याच्यामध्येही ते मटण खातात, तर तुमच्या पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये म्हणजे आपल्या पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे मटण शॉप्स आहेत, मटणाची दुकानं आहेत, ती किती मोठ्या प्रमाणात अधिकृत आहेत याची पहिली तुम्ही चाचपणी करा. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या मटण शॉपमध्ये विक्री करण्यात येणारा जो मांस आहे, जे मटण आहे, ते आजारी जनावराचं आहे का, किंवा तो तो जो जनावर आहे किंवा जो बोकड आहे, जी शेळ जो बोकड आहे, शेळी आहे, ह्या ज्या म्हणजे मटण आपण जे बोलतो ते मटण निरोगी आहे का, म्हणजे त्याला कोणता आजार तर नाही का, याच्याबद्दलची कोणतीही चाचपणी किंवा चाचणी, पूर्व चाचणी किंवा पूर्व तपासणी सदर मटण शॉपच्या माध्यमातून केली जात नाही असं निदर्शनास आलेलं आहे. आम्ही खूप साऱ्या मटण शॉप्समध्ये फिरलो आणि विशेषतः म्हणजे जे लीगल लीगल आपण म्हणतो लीगल एंटिटीमध्ये म्हणजे आतमध्ये गाड्या गाड्याच्या मध्ये सुद्धा शॉप जे आहेत, तर त्या शॉपच्या ठिकाणी पण जेव्हा आम्ही विचारपूस केली की तुम्ही अशा सर्व चाचण्या करतात का, तर असं काहीच नाहीये. कुठेतरी बाजार लागतो, त्या बाजारामध्ये लोक जातात किंवा कोणीतरी शेड मे शेळ किंवा मेंढरं कोणी पाळलेली असतात घरी त्यांच्या, किंवा मेंढपाळ असतात, त्यांच्याकडून ते लोक विकत घेतात, त्याची कोणत्याही प्रकारची चाचपणी ते करत नाही. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे सांगण्यात आलेलं आहे की स्लॉटर हाऊस स्लॉटर हाऊस आहे, स्लॉटर हाऊसच्या ठिकाणी जाऊनच हे मटण जे आहे त्याचं कापणी करणे किंवा त्याची त्याचं कटिंग करणे हे गरजेचं असताना सुद्धा त्या ठिकाणी कोणतीही परवानगी नसताना हे पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे मटण शॉप्स आहेत ते त्याच ठिकाणी ते लोक इथं कापतात, त्या मटणचे तिथं चॉपिंग करतात आणि तेच एकदम अस्वच्छ पद्धतीने ते तुम्हाला देतात. भले तुम्ही ते गोष्ट घेताना तुम्हाला असं वाटत असेल की स्वच्छ आहे, घरी जाऊन तुम्ही स्वच्छ करत असाल, परंतु जर ते जनावर, तो बोकड, जो शेळी आहे किंवा जो बोकड आहे, जर तो आजारी असेल, त्याला कोणता रोग असेल, तर रोग एकशे टक्का तुम्हाला सांगतो त्या माध्यमात तुम्ही ते खाल्ल्यानंतर ते तुमच्या शरीरात जाणार आणि आज नाही तर उद्या तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला तो आजार नक्की होणार. कारण की आतापर्यंतचे जे मोठे आजार आहेत ते सर्व पक्षी प्राणी यांच्या मार्फतच मानवाच्या शरीरात त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये मूळ पनवेल जे आहे त्या ठिकाणी पण आम्ही बघितलं की कुठे ब्रिजच्या बाजूला, ब्रिजच्या खाली, कुठे कॉलनीच्या बाजूला, असं कुठे फुटपाथवर, कुठे असे म्हणजे खूप घाणेरड्या स्थितीमध्ये मटन शॉप्स आहेत. तिथं कापलेलं मटण लटकवलेलं असतं.
सर्वांना माहिती आहे की प्रदूषित जागा आहे, अस्वच्छता असते आणि त्या ठिकाणी फक्त स्व-, स्व-, स्वस्त मिळतं काही रुपये म्हणून खूप सारे नागरिक तिथे जाऊन मटण विकत घेतात, परचेस करतात. पण तुम्हाला सांगतो त्या सुद्धा मटणाची कोणत्याही प्रकारची चाचपणी पूर्व तपासणी केली नसते. त्याच्यामुळे सदर मटण म्हणजे मूळ ते मटणाचं जे शॉप आहे ते तर अनधिकृत आहेतच, प्लस त्या ठिकाणी क-, विक्री करण्यात येणारं मटण जे आहे ना, जे मांस आहे ते सुद्धा आरोग्याला म्हणजे मानवी आरोग्याला घातक आहे, कारण की ते निरोगी नाहीये, ते आजार सदृश्य तो जनावर असू शकतो, ते सदर मांस असू शकतं. त्याच्यामुळे पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहणारे जे नागरिक आहेत, रहिवासी आहेत, जे मांसाहार घेतात, जे तासमिक आहार घेतात, तर त्यांचं, त्यांना मला एकच सांगावं असं वाटतं की तुम्ही जेव्हा मटण घेतात, म्हणजे मटण हा अशी, अशी आहार आहे तो जरा रॉयल समजला जातो, कोणत्याही म्हणजे चा-, आ-, आनंदाच्या वेळेला किंवा काही असेल घरामध्ये कोणाचा वाढदिवस, लग्नाचा असू दे किंवा कोणाचा जन्मदिवस तर किंवा आनंदाची बातमी असू दे, तर आजच्या तारखेला खूप घरांमध्ये गोड गोडधोड करण्याच्या ऐवजी पुरणपोळी किंवा कोणता असं मोदक आणि कोणते सार भात आणि कोणत्या म्हणजे गोड पदार्थ करण्याच्या ऐवजी मटण आणण्यावर प्रेफरन्स घेतात. सर्वांना माहिती आहे आपल्या ह्या आगरी कोळी बांधव राहतात, आगरी कोळी समाज या खूप मोठ्या प्रमाणावर, अं, म्हणजे तो आता थोडा कमी झालेला आहे तो जरा ट्रेड की मटण आणि हळदी, हळदीला मटण आणि, अं, मद्यपेय हे करायचं, परंतु तरी सुद्धा मटणाचा आहार घेतला जातो. आणि सदर मटण हे तुम्ही कोणाकडून घेतात, तो खाटी तो लायसन्स धारक आहे, आहे की नाही, त्याच्यानंतर ते मटण कुठे कापण्यात आलं, कुठे ते चॉपिंग करण्यात आलं, ते किती तो जनावर जे आहे बोकड तो त्याची पूर्व तपासणी दवाखान्यात स-, संबंधित प्राण्यांच्या डॉक्टरकडून करण्यात आली होती की नाही, ह्याचे कोणताही माहिती, कोणतीही माहिती त्या सदर ग्राहकाला दिली जात नाही. त्याच्यामुळे माझी विनंती असेल पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहणाऱ्या नागरिकांना की तुम्ही जेव्हा मटण घेतात, परचेस करतात, विकत घेतात, त्यावेळेस या सर्व गोष्टी ज्या आम्ही सांगितल्या, ज्या जनावर निरोगी आहे की नाही, सदर मट-, अ, सदर जनावर कुठे कापण्यात आलं, ते स्वच्छ ठिकाणी कापण्यात आलं की नाही आणि ते किती दिवसाचं जुनं आहे, या सर्व गोष्टींचा बाबींचा विचार करून आणि अ-, अधिकृत दुकानामधूनच ते मटण घेऊन ते तुम्ही म्हणजे ते घ्यावं आणि तुमच्या फॅमिलीला, तुमच्या कुटुंबाला निरोगी ठेवावं एवढीच इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून अशा प्रकारच्या अनधिकृत मटण विक्री व्यावसायिकांवर जे फुटपाथवर, अ, चॉपिंग करतात, फुटपाथवर मांस विक्री करतात, कुठे अनधिकृत ठिकाणी किंवा कुठे जागा मोकळी असेल तर तुम्ही आता इथं पाहतात की जागा जिथं मोकळी असेल त्या ठिकाणी ते लोक, अ, एक छोटासा, अ, कार्टन असं उभारतात, एक छोटा झोपडी टाईप आणि इथं मटण विक्री करतात, तिथं अस्वच्छता असते, कमी किमतीमध्ये ते लोक विकतात. तर ह्या सर्व गोष्टींवरती पनवेल महानगरपालिकेचा संबंधित विभाग आहे, स्वच्छता विभाग, त्यांनी कुठेतरी नियंत्रण आणणं गरजेचं आहे, अशांवर कारवाई करणं अपेक्षित आहे. कारण की असंही आम्हाला ऐकण्यात आलं जेव्हा आम्ही विचारपूस करत होतो, विचारणा आम्ही फिरवतो बातमीसाठी हे सर्व फुटेजेस घेत, तर त्यावेळेस आम्हाला कळालं की प्रति महिना स्वच्छता विभागाला ह्या अनधिकृत मटण विक्रेत्यांकडून काहीसा आर्थिक पुरवठा त्यांना म्हणजे अंडर the table जातो आणि त्याच्या आणि कारण की यांच्याकडे कोणत्या प्रकारे लायसन नसतं, त्याच्यामुळे हे अनधिकृत असल्यामुळे पनवेल महानगरपालिकेतले काही स्वच्छता विभागातले आणि इतर अनधिकृत अतिक्रमण विभागातले काही कर्मचारी हे अधिकाऱ्यांच्या नावाने पैसे उकळतात. आता हे अधिकाऱ्यांना कितपर्यंत माहिती आम्हाला माहिती नाही, परंतु ते लोक त्यांच्याकडून दर महिन्याला एक हप्ता म्हणून आर्थिक काहीतरी घेतात असं कळालेलं आहे. तर हे कुठेतरी थांबणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहणारे जे रहिवासी आहे, नागरिक आहे, जे मांसाहार घेतात, जे मटण खातात, त्यांच्या त्या नागरिकांना, त्यांच्या कुटुंबांना कुठेतरी त्यांच्या आरोग्याला घातक असा आहार त्यांना मिळू नये किंवा त्याच्याकडे नियंत्रण यावं पाहिजे. हे पनवेल महानगरपालिकेच्या हातामध्ये आहे सर्व. तर पनवेल महानगरपालिकेने सुद्धा यामध्ये लक्ष घालून अशा अनधिकृत आणि अस्वच्छ मटण विक्रेत्यांवर त्वरित कारवाईचा कारवाईसाठी किंवा कारवाईसाठी प्रक्रिया अवलंबवावी अथवा तसं पाऊल उचलावं. धन्यवाद.